आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट.
बुद्धांच्या पवित्र अशा अस्थी आज सांगोल्याच्या या ठिकाणी पवित्र अशा भूमीमध्ये या अस्थींचं या ठिकाणी इथं आता आगमन होत आहे. बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली या हा महान असा धम्म बाबासाहेबांनी स्वीकारला आणि महान अशा धम्माचा या ठिकाणी जो विचार आहे की जो समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्यायाचा आहे, तमाम सर्व जाती धर्माच्या लोकांना समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफून घेऊन जाणार आहे, अशा विचाराचा हा जो धम्म आहे तो मानवाच्या कल्याणाचा विचाराचा हा धम्म आहे. मानव जातीच्या कल्याणाचा विचार करून खऱ्या अर्थाने इथं असणाऱ्या सर्व जीवजंतूवर सुद्धा ज्या महामानवानं या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये प्रेम केलं आणि धम्म म्हणून खऱ्या अर्थानं खरं तर या ठिकाणी अस्थि कलशाचं
थांबा जरा अजून उभा राहू द्या तोपर्यंत. अहो तुम्ही तर येऊ द्या तरी परत ना तिकडे तिकडे बोलते.
आपल्याला खरं तर दिली आणि तोच विचार चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाब कर्तृत्ववान या ठिकाणी माणसांना बरोबर घेऊन पाच लाख लोक अनुयायांना घेऊन नागपूरच्या नाग विचारधारेनं खरं तर हा धम्म पुढे येताना दिसतो आहे. समता सैनिक सर्व बौद्ध बांधवांच्या वतीनं आजचा हा धम्म सोहळा आज खरं तर विशेष करून या ठिकाणी मी पोलीस बांधवांना विनंती करतो, इकडून येणारे फोर व्हीलर वेळ आपण या ठिकाणी आज पवित्र अशा दिवशी आपण दिलेला आहे आणि शाहूजी महाराजांचा बहुजन प्रतिपालक आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला आहे. कुणीही गडबड गोंधळ करणार नाही. अतिशय शिस्तबद्ध घेण्यासाठी उत्सुकतेनं या ठिकाणी आपण या रथामध्ये या ठिकाणी सहभागी झालेला आहात. आमच्या पुरोगामी विचारसरणीचे पक्षाच्या चळवळीतील काम करणार सर्वांनी या ठिकाणी झालेला आहे. आदरणीय भंतेगण, आदरणीय भिक्खू या ठिकाणी येताना दिसतो आहे. समता सैनिक दलाच्या कार्यकर्त्यांचं सुंदर असं आणि देखणं नियोजन या ठिकाणी होताना दिसत आहे. आम्ही सगळे समाज बांधव या सोहळ्यामध्ये या ठिकाणी जवळजवळ आठ वर्षापासून हा भव्य दिव्य असा अस्थिरथ अस्थिधातू कलश.
या ठिकाणी महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा.